सामाजिक कार्यकर्ता, माझी मागणी पंडित पवार या व्यक्तीची, स्वच्छता निरीक्षक या व्यक्तीची मी पाच सहाला अर्ज दिलेला आहे जिल्हाधिकारी कार्यालय आणि आयुक्त खांडेकर साहेब यांना. हा भ्रष्टाचारी माणसाची डबल कशी काय बदली होते जालना शहरात? तरी मेहरबान साहेबांनी त्यांची तात्काळ बदली करण्यात यावी, नसता मी नगर परिषद कार्यालय अं, महानगरपालिका कार्यालयासमोर आमरण उपोषणाला बसणार आहे. अं, तसेच याचे निवेदन मी सोबत दाखवित आहे. या भ्रष्ट अधिकाऱ्याची ताबडतोब बदली करण्यात यावी ही प्रशासनाला माझी विनंती.